बातमी वैष्णवी हगवणे प्रकरणातली. वैष्णवी हगवणेच्या आत्महत्येनंतर बडेजाव मिरवण्यासाठी लग्नात करण्यात येणाऱ्या कोट्यवधी रुपयांच्या खर्चाची सध्या चर्चा होती आहे. हा कोट्यवधींचा खर्च म्हणजे हुंड्याचा नवा प्रकार मानला जातोय. वैष्णवीच्या लग्नात हगवणे कुटुंबियांनी एकावन्न तोळे सोनं, चांदीची भांडी, फॉर्च्युनर कार असा हुंडा तर घेतलेलाच आहे. त्याचसोबत वैष्णवीच्या वडिलांना लग्नासाठी तब्बल दीड कोटी रुपये खर्चही करायला लावला असं समोर आलेलं आहे. लग्नात तब्बल दीड कोटी रुपयांचा खर्च झालेला आहे. काय काय खर्च झाला, कसा झाला आपण बघूयात. लग्नासाठी दहा लाख रुपये भाडं असलेल्या आलिशान रिसॉर्टमध्येच लग्न करायला लावलं. लग्नातील स्टेजच्या सजावटीवर बावीस लाख रुपयांचा खर्च केला. पाहुण्यांचा सत्कार आणि त्यांच्या कपड्यांवरही खर्च करायला लावला. लग्नाचं कंत्राट इव्हेंट मॅनेजमेंट कंपनीला द्यायला लावलं. जेवणावर पंचावन्न लाखांचा खर्च. लग्नात एका दिवसासाठी दीड कोटी रुपयांचा खर्च करण्यात आला. लग्नासाठी दहा लाख रुपये भाडं असलेलं आलिशान रिसॉर्ट घेतलेलं होतं आपण पाहतोय आणि अशा प्रकारे तब्बल दीड कोटी रुपये जे आहे ते खर्च करण्यात आलेले आहेत.